नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
बोगस तणनाशकमुळे सोयाबीन पीक जळाल्याने शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान, कंपनी व कृषी केंद्र संचालकावर कारवाईची मागणी. अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा मंडळ अंतर्गत ग्राम बाळापूर येथील शेतकरी श्रीकृष्ण होले राहणार मूर्तिजापूर यांची शेत भटाईने बाळापूर येथील अल्पभूधारक शेतकरी सारंग मधुकर लांडे यांनी यावर्षी सोयाबीन या पिकाकरिता बटाईने केली होती. त्यांनी सोयाबीन या पिकावर तणनाशकाची औषध फवारणी करून मूर्तिजापूर येथील टापरे कृषी केंद्र येथून क्युरेन व अमोरा क्रिटिकल कंपनीचे तणनाशक विकत घेऊन कृषी केंद्रवाल्यांनी सांगितल्याप्रमाणे तणनाशकाची फवारणी केली. दुसऱ्या दिवशी शेतात बघितले तर संपूर्ण शेतातील सोयाबीनचे पीक वाळून गेलं होतं. याची तक्रार घेऊन शेतकरी कृषी केंद्र संचालक टापरे यांच्याकडे आले असता जो प्रकार घडला ती माहिती कृषी संचालक यांना दिली. त्यांनी उलट त्या शेतकऱ्याला तुमच्याकडून काय होईल ते करून घ्या अशा प्रकारची भाषा वापरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही अशी ताकद या प्रकरणाची दिनांक दहा सात दोन हजार चोवीस त्या शेतकऱ्याला दिली. गट नंबर एकवीस मध्ये पाच एकर सोयाबीनचे उत्पादन पन्नास क्विंटल एवढे अपेक्षित उत्पन्न असताना सुद्धा त्या शेतकऱ्याचं स्वप्न भंगलं आहे. शेतकऱ्याला नुकसान भरपाईसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा त्या शेतकऱ्याची बांधावर जाऊन पाहण्याकरिता वेळ मिळाला नाही. त्यानंतर तहसीलदार मूर्तिजापूर पंचायत समिती कृषी विभाग माननीय आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा तक्रार करून त्यांनी त्या तक्रारीवर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आज दिनांक एकतीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा कृषी अधिकारी अकोला यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली. या बोगस तणनाशक बनवऱ्या बनवणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, अन्यथा या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. जर त्या शेतकऱ्याला काही झाले तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील, असे त्या शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
आपण बघू शकता शेती आणि पिके कशी चांगली आहेत आणि या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे शासनाच्या उदा उदासीन धोरणामुळे.
आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र नंदन न्यूज चोवीस.